लिंबागणेश येथे शेतकऱ्यांनी आपल्या विविध मागण्यासाठी चक्काजाम आंदोलन केले. सदर आंदोलन आज गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महामार्गावर शेतकरी बांधवांची उपस्थिती होती. बीड जिल्ह्यातून ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी जाचक ई पीक अट रद्द करण्यात यावी, अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत द्यावी, 25% अग्रिम विमा तातडीने द्यावा, थकीत पीक कर्जामुळे शेतकऱ्यांच्या बचत खात्याला बँकेने लावलेला होल्ड काढण्यात यावा आदी मागण्यांसाठी बीडच्या लिंबागणेश या ठिकाणी आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी अहमदपूर अहमदनगर महामार्गावर लिंबागणेश येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधवांची उपस्थिती होती.
डॉक्टर गणेशजी ढवळे साहेब, या माजी पंचायत समितीचे सभापती सन्माननीय राजाभाऊ हे काम करत असताना स्वतःच्या संसाराची बलिदान देण्याची तयारी ठेवली आणि कृषी मंत्री हे बीडचे, त्यांनी सांगितलं होतं की तात्काळ मदत. मी मागच्या 4 दिवसापूर्वी पांडुरंग भाऊ आंधळे, ऊसतोड कामगार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली कृषी आयुक्त कार्यालय, साखर आयुक्त कार्यालयासमोर उपोषण झालं. त्यावेळेस मी कृषी आयुक्तांना भेटलो, म्हणलं साहेब तातडी म्हणजे काय? ते म्हणले तातडी म्हणजे 4-8 दिवसात मिळणारी मदत. मग 2 महिने होत आले तरी शेतकऱ्याला अजून मदत मिळाली नाही. मी या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, कृषी मंत्री आणि राज्य सरकारचा या शिवतीर्थावरून मी या ठिकाणी जाहीर निषेध करत आहे. ते छत्रपती शिवरायांचं या ठिकाणी नाव घेऊन राज्य करण्याचं काम करतोय. छत्रपती शिवरायांचा कारभार जर बघितला तर 18 पगड जाती जमातींना सोबत घेऊन कुठल्याही वर्गाला.
अशा प्रकारे लांबच लांबपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या.